नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आपण सगळेजण आमच्या व्हिडिओजना इतका भरभरून प्रतिसाद देताय, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करताय आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करताय, त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. पण तुम्ही जर का आमचं हे जे कार्य आहे हे असंच अविरतपणे चालू राहावं असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि खालती जे जॉईन बटन बटन दिलेलं आहे तिथे क्लिक करून तुम्ही आमच्या चॅनलला एक छोटंसं सभासदत्व दर महिन्याला देऊन सपोर्ट करू शकता. सो आज आपण बोलणार आहोत की व्यायाम करताना असे कोणते गोल्डन रूल आहेत जे आपल्याला पाळणं अत्यंत आवश्यक आहे. या विषयावर मी सविस्तर बोलणारच आहे. तुम्ही जर का अजून आमचं चॅनल जॉईन नसेल केलेलं तर जॉईन नक्की करा, सबस्क्राईब तर नक्कीच केलेलं असेल पण जॉईन पण करा आणि आजच्या विषयाबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी तयार व्हा. सो व्यायाम करताना आपल्या सगळ्यांचेच काही ना काहीतरी नियम असतात. म्हणजे काही जण म्हणतात की आम्ही जेव्हा तुम तुमच्यापैकी बऱ्याच जणांशी हेल्दी लाईफ कन्सल्टेशनमध्ये बोलत असतो तर तुम्ही सांगत असता की नाही बाबा, मी व्यायाम फक्त सकाळीच करते किंवा मला फक्त चालण्याचाच व्यायाम जमतो, मला जिम किंवा बाकी कुठलं योगा वगैरे जमत नाही. सो असे तुमचे स्वतःचे काही व्यायामाचे नियम आहेत का? आणि असे असतील तर खालती कमेंटमध्ये लिहा की हो आहेत आणि नक्की तुमचा नियम काय आहे तो सुद्धा खालती तुम्ही मेन्शन करू शकता. सो आज जे मी नियम सांगणार आहे ते आपल्याला एक ओव्हरऑल हेल्दी lifestyle फॉलो करण्यासाठी मदत करतात. आपण व्यायाम कशा करता करतो की एक रोजच्या जीवनामध्ये काहीतरी हालचाल पाहिजे, आपले जे मसल्स आहेत त्यांना आपण ॲक्टिव्हिटी दिली पाहिजे, कुठल्याही प्रकारचे आजार विकार आपल्या शरीरामध्ये जडू नयेत म्हणूनसाठी आपण व्यायाम करत असतो, बरोबर? सो ही जी व्यायामाची प्रोसेस आहे ही हा व्यायाम करत असताना आपण काही जर का थंब रूल्स ठेवले आणि ते कायम फॉलो केले तर आपल्याला या व्यायामाचा पुरेपूर उपयोग होऊ शकतो. कधीही आपल्याला व्यायाम करायचा कंटाळा नाही येणार किंवा डिमोटिवेटेड नाही वाटणार आणि हा जो व्यायाम तुम्ही जो कुठला व्यायाम प्रकार प्रकार निवडला आहे तो तुमच्या रोजच्या जीवनाचा भाग बनू शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे जेव्हा आपण exercise सुरू करतो तर त्याचा आपण थेट संबंध लावतो माझं वजन किती कमी झालं. सो व्यायाम करतानाचा सगळ्यात पहिला रूल हा आहे की वजन काट्याशी तुम्ही जी आहे ती मैत्री तोडा. ओके, आता हे एक्झॅक्टली एकदम कॉन्ट्रोवर्शियल मी सांगते, तुम्ही म्हणाल दिव्या हे काय, म्हणजे आम्ही तर व्यायाम करतोच वजन कमी करण्यासाठी आणि रोज सकाळी उठल्यानंतर मी माझं वजन चेक करते. पण असं जर का तुम्ही करत असाल तर त्यामुळे सुरुवातीचे काही दिवस, काही आठवडे किंवा अगदी काही महिने तुम्हाला मोटिवेटेड वाटेल, तुमचं वजन कमी होईल, तुम्हाला वाटेल अरे वा छान, एक आठवड्यामध्ये माझा एक किलो वजन कमी झालं, अर्धा किलो वजन कमी झालं, तर पुढच्या आठवड्यात मी अजून जोमाने व्यायाम करीन.
पण हे दोन तीन महिने झाल्यानंतर तुम्हाला एक स्टॅग्नन्सी दिसेल. ओके, आणि मग तुम्हाला कुठेतरी कंटाळ यायला लागेल किंवा नैराश्य यायला लागेल की माझ्या वजनामध्ये फरक नाही पडत आहे. याच्या मागे खूप सारी कारणं आहेत. आपण जेव्हा व्यायाम करतो आपल्या शरीरामध्ये मसल्स जे आहेत ते बिल्ड व्हायला लागतात, ठीक आहे, किंवा आपला व्यायाम प्रकार जितका वेळ ज्या इंटेन्सिटीने आपण करतोय आपलं शरीर त्याला ॲडजस्ट होतं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये बदल नाही दिसत आपल्याला. त्यामुळे आपल्याला वजन काट्याशी आपला आपली जी मैत्री आहे ती तोडायची आहे आणि रोजच्या रोज वजन नाही चेक करत बसायचं आहे. ठीक आहे. दुसरा नियम जो आहे तो म्हणजे खूप जास्त व्यायाम केला म्हणजेच फायदेमंद आहे, हा अत्यंत चुकीचा गैरसमज आहे. सो थोडक्यात व्यायाम केला पण तो एकदम इफेक्टिव्हली आणि शंभर टक्के केला तर तुम्हाला याचा नक्की फायदा होऊ शकतो. बरेच लोकांना गिल्ट असतं की मी सकाळी जिमला तर जाते पण मी टेन थाउजंड स्टेप्स नाही करू शकत किंवा माझे फाईव्ह थाउजंड स्टेप्स जे आहेत ते नाही होऊ शकत. तुम्ही जर का दिवसभरातले तीन चार तास <laughs> व्यायामच करत बसलात तर बाकीचं सगळं काम कधी करणार, बरोबर? सो तुम्ही हिट किंवा हाय इंटेन्सिटी workout बद्दल ऐकलेलं असेल. सो त्याच्यामध्ये काय असतं, कमीत कमी वीस मिनिट किंवा तीस मिनिटांमध्ये आपण मॅक्सिमम इंटेन्सिटी exercise करून त्याचे जास्तीत जास्त बेनिफिट्स घेऊ शकतो. सो खूप वेळ व्यायाम केला म्हणजे आपला व्यायाम एकदम छान झाला आणि आपण एकदम हेल्दी आहोत असं अजिबात नाही आहे. ठीक आहे. आपला जो व्यायामासाठीचा गोल्डन रूल असला पाहिजे तो म्हणजे आवश्यक आहे तेवढा वेळ तीस ते पंचेचाळीस मिनिटं, मॅक्सिमम साठ मिनिटं मी व्यायाम करेन आणि त्याच्यामध्ये माझे शंभर टक्के जे आहेत ते मी देईन. म्हणजे व्यायामाच्या वेळेमध्ये मी माझ्या कामाबद्दल नाही विचार करणार किंवा अजून दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीबद्दल नाही विचार करणार, किंवा जरी तुम्ही म्युझिक ऐकत असाल, तुम्ही जर का पॉडकास्ट ऐकत असाल तरी त्याचा तुमच्या व्यायामाच्या इंटेन्सिटीवर आणि जे ड्युरेशन आहे त्याच्यावरती परिणाम नाही होणार ना, हे तुम्ही नक्की बघा. तिसरा जो थंब रूल आहे व्यायाम करायचा तो म्हणजे वॉर्मअप, त्याच्यानंतर तुमचं कूल डाऊन आणि स्ट्रेचिंग. हे जे तीन पार्ट्स आहेत आपल्या व्यायामामध्ये हे रोज असलेच पाहिजेत. मग तुम्ही अर्ली मॉर्निंग करा, संध्याकाळी करा किंवा थोडंसं लेट इव्हनिंग, रात्री व्यायाम करा, पण कुठलाही व्यायाम सुरू करायच्या आधी थोडंसं वॉर्मअप करणं, व्यायाम झाल्यानंतर कूल डाऊन करणं आणि स्ट्रेचिंग करून मग व्यायाम बंद करणं हे अत्यंत आवश्यक आहे. ह्यावरती एक डिटेलमध्ये Video पण मी बनवलेला आहे. तुम्हाला जर का याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही हा Video नक्की बघा. आणि जर का तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही खालती दिलेल्या नंबरवरती आमच्याशी संपर्क साधून एक हेल्दी लाईफ कन्सल्टेशन घेऊ शकता की मी स्ट्रेचिंग का करू, कसं करू, किंवा मला हे अडथळे येत आहेत, मला हे कसे सॉल्व्ह करायचे हे सांगा. आपण नक्की त्याच्याबद्दल सविस्तर बोलूया. आता चौथा जो नियम आहे आपला रोजच्या व्यायामाचा तो म्हणजे आठवड्याभराच्या व्यायामामध्ये व्हरायटी असणं खूप आवश्यक आहे.
मी आता थोड्या वेळापूर्वी म्हटलं तसं की सेम व्यायाम प्रकाराला आपली बॉडी कुठे ना कुठेतरी यूज टू होते. ती जी इंटेन्सिटी असते किंवा जो काही व्यायाम प्रकार आपण आपल्या मसल्सना स्टिम्युलेट करण्यासाठी करत असतो त्यामुळे आपली बॉडी एकदम एक दोन तीन चार आठवड्यानंतर रिलॅक्स होते आणि मग त्याला आपल्याला रिस्पॉन्स नाही मिळत. त्यामुळे आपण व्हरायटी जर का ॲड केली आपल्या exercise मध्ये तर त्यामुळे आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. व्हरायटी म्हणजे काय की एक दिवस वेट training केलं, एक दिवस आपण cardio केला, त्याच्यानंतर एक दिवस योगा किंवा strengthtraining केलं, बॉडी वेट्स केले, ठीक आहे. ह्या प्रकारचे वेगवेगळे जे व्यायाम आहेत हे आपण इन्क्लूड केले तर नक्की फायदा होतो. पाचवा जो थंब रूल आहे exercise करण्याचा तो म्हणजे दर आठवड्याला आपल्या व्यायामामध्ये थोडी थोडी इंटेन्सिटी वाढवणं आवश्यक आहे. मी जसं म्हटलं तसं की आपण तर वेळ तर दर आठवड्याला नाही वाढवू शकत. म्हणजे सुरुवात केली आपण व्यायाम करायला की रोज तीस मिनिटं करीन, दर आठवड्याला आपण एक पाच मिनिटं दहा मिनिटं करत साठ मिनिटांपर्यंत नेला, पण ह्याच्या पुढे आपण किती वेळ वाढवणार? त्यामुळे जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा आपण जर का आपली इंटेन्सिटी वाढवली तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. आणि कधी कधी त्याचे फायदे दिसून येतात, कधी कधी आपल्याला लक्षात येत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल इंच लॉस होण्यासाठी आपल्याला फायदा होतो, मसल्स बिल्ड होण्यासाठी आपल्याला फायदा होतो, स्ट्रेंथ जी आहे आपली ती बिल्ड करण्यासाठी फायदा होतो. सो नक्कीच त्याचे अगणित फायदे आहेत. सहावा जो थंब रूल मला इथे हायलाईट करायचा आहे तो म्हणजे पुरेशी विश्रांती. व्यायाम हा एक एक्सटर्नल स्ट्रेस आहे जो आपण आपल्या बॉडीला देत असतो किंवा ते काम करायला लावत असतो. त्यामुळे ह्या स्ट्रेसमधनं रिकवर होण्यासाठी रिकव्हरी आणि रेस्ट ही जी गोष्ट आहे ही खूप महत्त्वाची आहे. आणि आम्ही स्पोर्ट्स न्यूट्रिशनमध्ये सुद्धा ॲथलीट्सबरोबर जेव्हा त्यांना काउन्सिल करत असतो त्यांनाही हे सांगतो की रेस्ट तुम्हाला जर का तुम्ही दिवसातनं दोन तास किंवा चार तास तुमचं training पिरियड असेल तर तुम्हाला किमान आठ ते नऊ तासाची रेस्ट मिळणंसुद्धा तितकंच आवश्यक आहे. तेव्हाच जे मसल्स आहेत ते रिलॅक्स होऊ शकतात, बॉडी हील होऊ शकते. नाहीतर मग कायम आपलं जे शरीर आहे ते स्ट्रेसफुल एन्व्हायरमेंटमध्ये राहतं आणि व्यायामाचा फायदा व्हायच्याऐवजी आपल्याला नुकसान होऊ शकतं. सातवा जो थंब रूल आपल्याला लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे हायड्रेशन. सो आपल्याला भरपूर पाणी पिणं ह्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. व्यायाम करताना आपल्याला घाम येतो, बॉडीमधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते जास्तीत जास्त वापरलं जातं. त्यामुळे व्यायाम करायच्या आधी आपण ॲटलिस्ट किमान एक ग्लास पाणी पिऊन मग व्यायाम करू शकतो. व्यायाम करत असताना साधारण एक शंभर एम एलपर्यंत आपण पाणी कन्झ्युम करू शकतो आणि त्यानंतर दिवसभरामध्ये दोन ते अडीच लिटर पाण्याचा कन्झम्पशन असणं अत्यंत आवश्यक आहे. जर का हे नाही केलं तर मग आपल्याला कुठेतरी दुखतंय, मसल क्रॅम्प्स येत आहेत, पेन आहे, ड्राउझीनेस वाटतोय, लिथार्जी वाटते, दमल्यासारखं होतंय, ह्या सगळ्या कंप्लेंट्स सुरू होऊ शकतात. आणि शेवटचा जो आठवा थंब रूल आहे exercise करताना लक्षात ठेवायचा तो म्हणजे योग्य आहार. आता हा योग्य आहार काय आहे तर आपल्या सगळ्यांसाठी, प्रत्येकासाठी आपल्या आपल्या पॅरामीटर्सनुसार वेगवेगळा आहे. आपल्या चॅनेलवरती आहारावरती खूप सगळे Video आहेत, भरपूर माहिती आहे, तुम्ही ती सर्च करू शकता. पण रोजच्या रुटीनमध्ये तुम्ही बॅलन्स डाएट घेताय की नाही, किंवा तुम्ही प्रोटीन्स, त्याच्यानंतर मायक्रोव्हिटमिन्स, मिनरल्स ह्या गोष्टी तुमच्या रुटीनमध्ये आहेत की नाही ह्याकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे. सो हे होते आपले आठ थंब रूल्स जेव्हा आपल्याला exercise किंवा fitness ही एक lifestyle बनवायची आहे आणि त्याचा उपयोग करून आपल्याला खूप हेल्दी आणि फिट लाईफ लीड करायचं आहे, तर हे आठ थंब रूल्स तुमच्या रोजच्या जीवनामध्ये नक्की फॉलो केले पाहिजेत. तुम्हाला हा Video कसा वाटला खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा आणि आपण पुढच्या वेळेस भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.